समिद्धदादा कदम युवा मंच आणि संयुक्त पेठ फ्रेंड सर्कल यांच्याकडून इफ्तार पार्टी व महाप्रसादाचं आयोजन अखंड मानवजातीला शांतीचा पैगाम देणारा रमजानचा महिना आज रमजानच्या उपवासाच्या अनुषंगाने मंगळवार पेठ झारी समोर समिद्धदादा कदम युवा मंच आणि संयुक्त पेठ फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने इफ्तार पार्टी व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते याचा आयोजन दादा कदम युवा मंचचे अध्यक्ष सलीम पठाण आणि अम्मू पठाण यांच्याकडून करण्यात आले होते सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी इफ्तार पार्टीला हजेरी लावून मोठ्या प्रमाणात इफ्तार पार्टीचा लाभ घेतला यावेळी अमीर पठाण शाहरुख शेख युनुस पठाण विशाल शिरोळे अक्रम गाजी असिफ खान एजाज मनेर सलमान शेख आदी कार्यकर्ते उपस्थित तब्ये दादा कदम हिमा मंच आणि मंगळवारपेठ फ्रेंड सर्कलतर्फे इफ्तार पार्टी व आमगावतचं याचं नियोजन केलं होतं तरी आज हे रमजानचं पवित्र महिन्यात हिंदू मुस्लिम हे एकोपाचा संदेश देण्याकरता तब्येदा कदम हिमा मंच आणि मंगळवारपेठ फ्रेंड सर्कल यांच्याकडून इफ्तार पार्टी करण्यात आली होती तरी सर्व हिंदू मुस्लिम खासदार उपास असणारे सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे तरी सर्वांना रमजानच्या मी आमच्या मंडळातर्फे व समितीचा कदम युवा मंच तर्फे हार्दिक शुभेच्छा देतो